नमस्कार, मी पूजा खोत महाराष्ट्र न्यूजमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आष्टा nagar parishad निवडणूक 2025 ही 2 तारखेला येत आहे आणि याच पार्श्वभूमीवर या निवडणुकीत वेगवेगळ्या घडामोडींसाठी सामान्य व्यक्तीची, कार्यकर्त्यांची आणि उमेदवारांची सगळ्यांची धडधड वाढवणारे सस्पेन्स हे एकामागून एक घडत चाललेले आहेत. तर यामधलाच एक सस्पेन्स आहे जो मी तुम्हाला आता सांगत आहे, तो म्हणजे वाळवा तालुक्याचे शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख पोपट भाऊ भानुसे यांनी आपला पाठिंबा या प्रचंड समूहासह विशाल भाऊ शिंदे म्हणजेच आष्टा शहर विकास आघाडीला दर्शवलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत यामागच्या भावना आणि त्यामागची कारणं काय आहेत ते. नमस्कार भाऊ, तर तुम्ही तुमचा पाठिंबा आज आष्टा शहर विकास आघाडीला दर्शवलेला आहात, तर यामागची कारणं आणि यामागच्या भावना काय आहेत?
पहिल्यांदा महाराष्ट्र न्यूजचं मी स्वागत करतो. आज आपण बघितलं तर तुम्ही आता या माध्यमातून बरंच काही बातम्या तुम्ही लावल्या असतील, पण मला एक सांगावंसं वाटतंय की आज आष्टा पूर्ण भरकटलेला आहे, पूर्ण व्यसनाधींच्या वाटेवर आहे आष्टा. आणि आत्ता आपण बघितलं तर शरीर ही संपत्ती आपली खरी, पण ती संपत्तीच आपल्याकडे जर राहिली नाही तर आपण ह्या आष्ट्यासाठी किंवा गावासाठी काही करू शकणार नाही. त्यामुळं आम्हाला हे पूर्ण मोडीत काढायचं आहे. मोडीत काढायचं म्हटलं तर आपला राजा पहिला खंबीर पाहिजे आणि ते पूर्ण जे काय दडपशाही चालली असेल, सत्तेचा गैरवापर करून लोकांना विनाकारण एखाद्या गुन्ह्यात अडकवायचं, त्याला विनाकारण त्रास द्यायचा, ही जी काही चालू आहे ते विशालभाऊच्या माध्यमातून जर थेट नगराध्यक्ष आपला अध्यक्ष आष्ट्याचा जर असेल ठाम, त्या हिशोबानं आम्ही त्यांना पूर्ण ताकदीनं त्यांना निवडून आणायचं विचार केला ना, आम्ही पूर्णपणे त्यांना जांतराच्या प्रतिष्ठान असेल किंवा आमची टोटल हिंदुत्वाची संघटना त्यांच्या पाठीशी राहील.
माझा पुढचा प्रश्न भाऊ आपल्यासाठी आहे. तर आष्टा शहर विकास आघाडीला आता पोपट भानुसे यांचा पाठिंबा मिळालेला आहे, तर यामागच्या तुमच्या भावना काय आहेत, काय सांगू शकता तुम्ही?
पोपट भानुसे गेली 10-15 वर्ष सामाजिक कामामध्ये अग्रेसर आहेत आणि त्यांचं जाणता राजा प्रतिष्ठान आहे, त्या माध्यमातून त्यांनी अनेक गरजू लोकांना मदती केलेल्या आहेत, शिबिरं घेतलेली आहेत. समाजामध्ये त्यांचं कार्य हे फार चांगल्या पद्धतीने त्यांनी चालवलेलं आहे. आणि आज ही आष्टा नगरपालिकेची निवडणूक लागते, त्यांनी पोपट भानुसेंनी सांगितल्या पद्धतीनं शहरामध्ये एक वेगळ्या वळणावर शहर चाललं आहे आणि एक गुन्हेगारी प्रवृत्तीचा आमचा विरोधक हा शहराला एक वेगळं वळण देतोय. अशा परिस्थितीमध्ये हे थांबवण्याचं काम हे अशा सर्व संघटना मिळून आणि आम्हीसुद्धा मिळून हे सर्व जे चालली गुन्हेगारी आहे हे थांबवण्यासाठी त्यांचा पाठिंबा आम्हाला मिळणं गरजेचं होतं आणि त्यांनी आम्हाला आता पाठिंबा दिलेला आहे.
माझा पुढचा प्रश्न सर आपल्यासाठी आहे, आष्टा शहर सुधार समितीचे सुधीर पाटील. तर सर, या पाठिंब्याप्रसंगी आपल्या भावना आणि या माध्यमातून आपण जनतेला काय संदेश देऊ शकता?
चांगल्या विचाराची सगळी लोक एकत्र येऊन गावात काहीतरी चांगलं घडवायचं आहे. बाकी व्यसनात गुंडशाही असते सगळी आपल्याला मोडीत काढायची, एवढंच.
तर मी प्रतिनिधी पूजा खोत, संपादक श्रेयस शिराळकर यांच्यासोबत तुमचा निरोप घेत आहे. मात्र तत्पूर्वी maharashtra news पाहत राहा, कारण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरचा प्रथम अपडेट हा तुम्हाला इथेच मिळणार आहे. आणि त्याचबरोबर पार्श्वभूमीवर, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडणाऱ्या प्रत्येक सस्पेन्ससाठी, प्रत्येक बारीक मोठ्या बातमीसाठी सबस्क्राईब करा आपल्या maharashtra news चॅनलला.